माझी लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत मी असं म्हणालो, मुंबईतला नाही देशातला सगळ्यात मोठा रक्षाबंधन माझ्या मतदारसंघात होतो.
थोडक्यात थोडक्यात.
हजारो बहिणी मला राखी बांधतात. गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये माझं नाव आहे. मी माहिती माझ्या मतदारसंघातली सांगितली. तिथे माझ्या लाडकी बहीणमध्ये ते एका घराला भांडी घासणाऱ्या माझ्या बहिणीला 6,000 रुपये मिळत असतील. ह्यांच्या पोटात का दुखतं, का चुकीचा फॉर्म भरतात, हा माझा सवाल आहे.
तुम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन
यांना राजकारण करायचं तर असं राजकारण करावं. अरे निवडणुका येतील आणि जातील, सत्तेत कोण येईल ते परमेश्वर ठरवेल, पण तुम्ही त्या गोरगरीब लोकांना, त्या बहिणींना मिळणारे पैसे अशा पद्धतीने तुम्ही जर राजकारण करणार असाल तर परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही, लक्षात ठेवा.
बोलतो.
अशा प्रकारचं राजकारण तुम्हाला करता येणार नाही.
कदम साहेब,
त्या बहिणींना पैसे मिळतात, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे सरकार त्यांना पैसे देत आहे.
कदम साहेब,
काय तुम्हाला अडचण आहे, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे, काय तुम्ही चुकीचे फॉर्म भरताय, काय तुम्ही त्यांना गैरसमज पसरवताय, काय तुम्ही त्या लोकांमध्ये चुकीचा गैरसमज पसरवताय?
2 मिनिटं.
तुम्हाला अधिकार नाही नाना, नाना तुम्हाला अधिकार नाही.
अहो
तुम्ही माहिती घ्या, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना, पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना फसली पाहिजे, हा तुमचा प्रयत्न आहे आणि हा दुर्दैवी प्रयत्न आहे.
मी लाडली बहिणा योजनाच्या बद्दल काहीच बोललो नव्हतो, त्यांना त्रास होते आहे एवढंच बोललो होतो. पण या सन्माननीय सत्ता पक्षाचे आमदार ज्या पद्धतीनं त्यांना जे हिंमत आली आता की आम्ही लाडली बहीण लावली आणि त्याच्यामुळे आम्ही आता निवडणूक जिंकू, हा गैरसमज काढा. तुम्हाला आता काही इकडे सत्तेत यायचं नाही आहे. तुम्ही काय केलेलं आहे?
नानाजी, देतो देतो.
अरे तुला काही बोलत नाही ना, तुला काहीच बोलत नाही आम्ही. तुम्हाला आता काही त्याचं काही इकडे यायची संधी नाही आहे. फक्त मूळ मुद्दा असा आहे, तुम्ही जे गवगवा करायला निघालात, तुम्ही जो गवगवा करायला निघालात, जे कर्ज घेऊन महागाई जी वाढवली आणि महागाई वाढवून त्या बहिणींना त्याच्या घरची चूल बंद केली, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे.
पटोले साहेब, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा.
तुम्ही ज्या पद्धतीने हे महाराष्ट्र राज्य कर्जात डुबवलेलं आहे, या राज्यावर तुम्ही लोकांनी 9 लाख कोटीचं कर्ज या राज्यावर केलं, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल.
देतो ना, देतो.
पर्यायानं तुम्ही जे महागाई वाढवली, त्या महागाईचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. अरे तुम्ही त्या गरीबाच्या घरचा त्याचा तोंडातला घास हिसकला आणि त्यांच्या बहिणीची आठवण आता तुम्हाला येत आहे.
मग नाना, मंत्री महोदयांना बोलू द्या. मंत्री महोदय बोलताय.